जिथून तुम्ही रोप आणता त्या रोपाचा मदर प्लांट, त्या रोपाची जाऊन स्वतः नर्सरी, ती रोप कशावर बांधले, कुठं गुटी बांधली आहे, कुठल्या डाळिंबाच्या म्हणजे झाडाला बांधली आहे, पाच वर्षाचा बांधली, तीन वर्षाचा बांधली, नऊ वर्षाचा बांधली का दहा वर्षाचा का बारा वर्षाचा, हे तुम्ही बघितलंय का? एक पहिला नियम सांगतो, कधीही रोप घेताना हे तीन वर्षाच्या आतलं जर झाड असेल, लागण केल्यापासून तीन वर्षाचं किंवा फार फार तर चार वर्षाचं जर झाड असेल, त्याच्यावर जर गुटी बांधली असेल तरच त्याचं जर झाड जर तुम्ही म्हणजे रोप घेतलं तरच ते सक्सेस होते. ते झाड जर सात आठ नऊ दहा वर्षाचं जुनं झालं आणि त्याच्यावर जर गुट्टी बांधली आणि त्याचं रोप तयार केलं तर एक समजून घ्या, ज्यावेळेस माणूस वय होतं, वय वय झाल्याच्या नंतर आजार वाढतात का कमी होतात? वाढतात. मग याचा अर्थ त्या झाडाचं जर पाच सहा सात आठ वर्ष जर वय झालं तर त्यातले जे अवगुण आहेत, अवगुण म्हणजे चुकीचे गुण कशात आले त्या रोपामध्ये, आणि ते रोप लावलं की हाय असं वाढलं. तर पहिली काळजी तुम्हाला घ्यायची रोपामध्ये.